मी हरेश सावंत, HN नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आजची दुःखद खबर. केदारनाथ धामकडे जाणाऱ्या आर्यन एव्हिएशनच्या हेलिकॉप्टरचा भीषण अपघात झाला असून यामध्ये 7 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. डेहराडूनहून केदारनाथकडे जात असताना गौरीकुंड आणि त्रिजुकी नारायण यांच्या दरम्यानच्या जंगलामध्ये क्रॅश झाल्याची माहिती समोर आली आहे. रेस्क्यू पद्धती चाचणी घटनास्थळी रवाना झाली असून बचाव कार्यास सुरुवात झाली आहे. खराब हवामानामुळे तसेच क्षमतेपेक्षा जास्त अधिक प्रवासी असल्यामुळे हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. चार धामला जाणाऱ्या सर्व हेलिकॉप्टर्सवर बंदी घालण्यात आली आहे. हेलिकॉप्टर दुर्घटनेत महाराष्ट्राच्या तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वाणी येथे राहणाऱ्या जयस्वाल कुटुंबातील तिघांचा दुर्घटनेत मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. जयस्वाल पती पत्नी आणि 2 वर्षाचा मुलाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. राजकुमार जयस्वाल, श्रद्धा जयस्वाल आणि काशी जयस्वाल अशी मृतांची नावे आहेत. Bureau report, HN network.